सानिया मिर्झा आणि मोहम्मद शमी अडकले विवाह बंधनात. अलिकडेच व्हायरल झालेल्या एका फोटोनंतर सानिया मिर्झा आणि मोहम्मद शमी यांच्यातील नात्याबद्दलच्या अटकळांना उधाण आले. या फोटो मागचा सत्य काय आहे वाचा सविस्तर. क्रीडा क्षेत्रातील सेलिब्रिटींचे वैयक्तिक आयुष्य अनेकदा लोकांच्या मनात घर करून जाते आणि अलिकडेच भारतीय टेनिस स्टार सानिया मिर्झा आणि क्रिकेटपटू मोहम्मद शमी यांच्याबद्दलच्या सोशल मीडियावर अनेक अफवा पसरत आहेत. दोघांमधील प्रेमसंबंध आणि लग्नाच्या शक्यतांच्या अटकळींना वेग आला आहे, ज्यामध्ये त्यांचे फोटो प्रसारित झाले आहेत. फेसबुक, इंस्टाग्राम सारख्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर मोठ्या प्रमाणात शेअर केलेल्या या फोटोमुळे बरीच चर्चा झाली. घटस्फोटानंतर आता दुबईमध्ये राहणारी सानिया मिर्झा आपल्या मुलासह एका कार्यक्रमासाठी भारतात आल्याने अफवांना आणखी उधाण आले. मोहम्मद शमी दुखापतीतून बरा झाल्यानंतर अलिकडेच क्रिकेटमध्ये परतला होता. तथापि, अफवेचे मूळ कारण म्हणजे व्हायरल फोटो, ज्यामध्ये असे सूचित होते की त्यांनी दुबईमध्ये एकत्र वेळ घालवला होता. व्हायरल फोटोच्या परीक्षणातून असे दिसून आले की हे फोटो एआयचा वापर करून तयार करण्यात आले होते. या दोन्ही खेळाडूंचा एकत्र खरा फोटो नव्हता. तो एआयने तयार करण्यात आला होता. याव्यतिरिक्त सानिया मिर्झा किंवा मोहम्मद शमी या दोघांनीही अफवांना मान्यता देत कोणतेही विधान केलेले नाही. दोन्ही खेळाडू त्यांच्या संबंधित कारकिर्दीवर लक्ष केंद्रित करतात. सानिया मिर्झा अबू धाबी येथे होणाऱ्या वर्ल्ड टेनिस लीगमध्ये सक्रियपणे सहभागी आहे, तर शमी स्थानिक क्रिकेट स्पर्धांमध्ये भाग घेत आहे.